महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आदिवासी शक्तिसेना महाराष्ट्र राज्य व संलग्न रावण किंग फाउंडेशन पिंपळद येथील आदिवासी समाज महिला पदाधिकारी यांच्या वतीने निवेदनात पिंपळद गावात सर्रास दारू विक्री होत आहे. त्यामुळे आदिवासी समाजातील महिलांच्या घरात अडीअडचणी, भांडणे तंटे दररोज होत असतात. त्यामुळे आदिवासी शक्तिसेना व रावण किंग फाउंडेशन यांच्या वतीने वाडीवरे पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. पण निवेदन देऊनसुद्धा पिंपळद गावाची दारू बंद न झाल्याने पिंपळद गावाची आदिवासी समाजातील महिलांची आडगाव पोलीस कार्यालय व अन्न उत्पादन शुल्क नाशिक यांच्याकडे धाव घेत 24/5/2024 रोजी निवेदन देण्यात आले. त्यावेळी आदिवासी शक्तिसेना महाराष्ट्र राज्य व रावण फाउंडेशनचे महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते. सुनील जाधव, राजाराम पावडे, समाधान निंबेकर, निलेश बदादे, भारतीबाई निंबेकर, मंजुळाबाई जाधव, अनिता बेंडकुळे, अनिता गोतरणे, योगिता पावडे उपस्थित होते व दारू बंद न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे संघटना पदाधिकाऱ्यांनी सांगण्यात आले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.